नमस्कार मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता देशमुखांच्या घरी मंगळागौरी असते आणि सगळं काही पहिल्यासारखं झालंय आणि आता आनंदाचे दिवस आलेत, म्हणून मानिनीने तिच्या दोन्ही सुनांसाठी मा हे ठेवलेलं असतं. आता दुसरीकडे वसुंधराचा पारा खूप चढलेला असतो, कारण त्यांना मोलकरीण म्हणून घरातील सगळी कामं करायला लावलेली असतात. तर त्याचमुळे रम्याने आता काव्यासोबत बदला घेण्याचं ठरवलेलं असतं. मंगळागौरीचे खेळ खेळत असताना कशा प्रकारे आपण काव्याला त्रास देऊ शकतो याचे ती कारस्थान करत असते. घरामध्ये महिला मंडळ जमा झालेले असतात आणि खेळायला सुरुवात होते. तर घरी आलेले पाहुणे सांगू लागतात की वसू आत्याने रम्या का खेळत नाहीये, ते असे बाजूला का उभी आहे. तर मालिनी विचार करते आणि उगाचच विषय वाढायला नको, कोणालाही माहीत पडलं नाही पाहिजे की वसुताईने काय केलंय. त्यामुळे मालिनी आता दोघींनाही खेळ खेळण्यासाठी परवानगी देते. पण आता रम्या आता खेळ खेळत असताना मुद्दाम काव्याच्या पायात पाय अडकवते, जेणेकरून काव्या खाली पडते. पण त्यानंतर काव्या जे करते ते पाहण्यासारखं आहे. तर मित्रांनो, आता काव्या किती भयानक आहे आपल्याला माहित आहे, डेंजर आहे काव्या. म्हणजे ती एखाद्याला ना म्हणजे ज्याचं एखाद्याचं हे करू शकते ती, अं बघेल बघेल तोपर्यंत बघेल आणि नाहीतर एखाद्याची वाट लावते ती. तर मित्रांनो, काव्या कशी रम्याची वाट लावते आता हे पाहणं रंजक आहे.